इकडे बघ, मी नसताना काय काय करत असतील ही.
संभाजी बेडी ब्रँड is.
तर आल्या आल्या मांडवड्याचा कार्यक्रम झाला वाजंत्री जोरात. त्याच्यात एक आजी होत्या, त्या तर काय एकदमच भारी नाचत होत्या. दादानी लग्नाचं एवढं मनावर घेतलं की डायरेक्ट गाडीच्या टपावरच चढून नाचायला लागला. घे नाचून म्हटलं दादाला, नंतर आहेच तुला बायको नाचवायला. भाऊ पण जो. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता निघायचं आहे शूटला. आता आजचं शूट आहे मंचरला. तर आता थोड्या वेळात निघणार आहे. आता 6:15 वाजले. तर आता आवरतो आणि मग निघतो. चला तर मग. तर निघणार आहे आता मंचर साईडला. मच्छी कार आहे. चिन्मय आणि श्रीकांत आहे माझ्यासोबत आज, त्यांचं शूटिंग. तर चला, त्यांची वाट बघत बसूयात गाडीमध्ये, थंडी खूप आहे कारण. तर झाली आमची वाटचाल सुरू आता मंचरला. आता आता गाडीच्या पोटात तर पेट्रोल गेले. आता थोडंफार पुढे गेल्यावर आम्ही पण आमच्या पोटात पण थोडंसं भर घालणार आहे. तर सोबत आहे चिन्मय, श्रीकांत आहे. श्रीकांतला जरा झोप आली म्हणून तो पडलाय आता. तर मग चला करू ड्रायव्हिंग. आता मध्ये आधी भेटत राहूया. चलो. चिन्मय आणि आमचा एक विषय निघाला खास. त्याच्यात तो म्हणतोय की मी नाही काय त्याच्यात इंटरेस्ट मला. म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि त्यांनी एक एवढा भारी किस्सा सांगितला की काय आता आपण पोचले मंचरच्या अलीकडं अवसरी म्हणून गाव आहे, त्या अवसरी गावात पोचले. आता घेऊयात आवरून. ब्राईडचा रेडी झालेली आहे. नाश्ता करायला काही वेळ भेटला नाही. आता बघूयात, ब्राईडचं शूट करू स्टार्ट आणि त्याच्यानंतर जाता जाता काहीतरी खाऊयात. चला, मस्तपैकी लोकेशन आहे, हिरवगार मस्त वाटतं. चला. तर आल्या आल्या मांडवड्याचा कार्यक्रम झाला वाजंत्री जोरात. त्याच्यात एक आजी होत्या, त्या तर काय एकदमच भारी नाचत होत्या. तर आता आलोय आपण. आता आज मराठी लग्न आहे, तर नवरीचं आपण घेऊयात जरा शूट आणि त्याच्यानंतर मग बघूयात काय गडबड आहे. तर काय घेतले भरभर क्लोजअप आणि आता इथनं निघालो. आता आता घरात जायचं, थोडंसं शूट करायचं, औक्षण वगैरे आणि मग निघायचं. चिन्मय दादा एकदम जोशमध्ये आज. ब्राईड पण चांगली आहे, म्हणजे नवरी चांगली आहे. आता आपण गावाकडे आलो तर नवरीच म्हणूयात. चला मग, आपण आता हॉलवरती. आता इथं शूट आहे. चला तर घेऊयात बॅग काढून आणि सेटअप रेडी करून घेऊयात. चलो मग. तर आता हॉलमध्ये आलो आपण. नवरीची एंट्री झाली. आता लेआउट वगैरे घेऊया, शूट करून करूया स्टार्ट. चला, छान हॉल आहे, मस्त आहे असं लोकेशन. इथं बऱ्याच वर्षापूर्वी मी शूट केलं होतं. माझ्या मते राहिलो होतो आम्ही, कारण इथं कुस्तीची, कुस्ती नाही, कबड्डीच्या मॅच होत्या त्यावेळेस आलो होतो 3 दिवस राहण्यासाठी आम्ही. चला, पल वगैरे शूट झालं होतं.
हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे.
आता हे साखरपुडा चालू आहे.
आपल्याला निर्व्याज किंवा निरपेक्ष प्रेम
बघूया आजच्या लग्नामध्ये काय झालं की फक्त नाचायला पाहिजे एवढंच चालू होतं, बाकी काय. मी या व्यवसायात आता गेले 15-20 वर्ष आहे आणि ही बारकी पोरं बघायची आता आलेली, ही यांना मी ट्रेन केलेले यांना.
स्वस्ती श्री
हा लय दिवसांनी मला हा पण लय दिवसांनी भेटलाय. हा चांगला पोरगा आहे, हा बिघडलाय सध्या लय. आम्ही इथं चहा प्यायला आलतोय म्हणजे हा काय मागतोय याचा विचार करू शकता तुम्ही. इकडे बघ, मी नसताना काय काय करत असतील ही.
Sambhaji Bidi brand is
बघताय ना वहिनी, चिन्मय किती मोठा झालाय. सुरुवात हीच होणार आहे व्हिडिओची माझ्या. दादानी लग्नाचं एवढं मनावर घेतलं की डायरेक्ट गाडीच्या टपावरच चढून नाचायला लागला. घे नाचून म्हटलं दादाला, नंतर आहेच तुला बायको नाचवायला. भाऊ पण जोमत आणि वराडी मंडळी पण जोमत. हो द्या खर्च, लग्न आहे घरचं म्हटलं आणि केलं मी पण शूट मग मस्तपैकी. तर झालं फायनली इथलं पॅकअप. आता निघूयात. मध्ये आधी चहा वगैरे घेऊयात. खूप दमलं, वैताग आलाय कारण झोप झाली नाही आहे पूर्ण. तर आता ड्रायव्हिंग पण करायची एक 80 किलोमीटर. तर चलो आवरू आणि निघूयात. तर आम्ही पोचलो आता खडकीपर्यंत आलेलो आहे.
काय काय? हां,
मध्ये आधी गाडी थांबवलीच नाही, म्हणलं ट्रॅफिक लागेल परत चाकणमध्ये. तर चला आता थांबूयात कुठंतरी मस्तपैकी जरा चहा वगैरे घेऊयात, म्हणजे एनर्जी.
चालेल, ठेवू का? काय नाही, थोडं फोन कर.
चलो. तर आता बराच वेळ झाली, चहाची तल्लफ झाली आहे. पण काय नाशिक फाट्यापासनं आता आम्ही आलो पार शिवाजीनगरपर्यंत, पण कुठंच काय चहाचा पत्ता नाही. थंडीच्या दिवसात एवढं लवकर हॉटेल बंद होतील असं वाटलंच नाही, ते पण आपल्या पुण्यामध्ये. तर सगळ्यात जास्ती चहाची दुकानं असेल ते फक्त धनकवडी कॉर्नरला आहे. अख्ख्या पुण्यात नसेल तेवढी चहाची दुकानं फक्त धनकवडी कॉर्नरमध्ये आहे. तर बघू भेटतोय का नाही चहा आता. आता एक खूप मोठं टास्क आहे, चहा भेटतोय का नाही आम्हाला. काय का नाही चिन्मय?
हो, नक्कीच.
चला बघूयात आता. काय मग आम्हाला फायनली भेटला चहा शनिवारवाड्याच्या समोर. इराणी चहा, बन मस्का आणि चहा चालू आहे मग आमचा. भूक नव्हती लागली, पण मग बन मस्का बघून झाली इच्छा चिन्मयची, आहे का नाही चिन्मय? तुम्ही पण म्हटलं की खाऊ आपण मग. वा, एक नंबर खाऊ. पोचलो बालाजीनगरला. आता जे ते आपापल्या मार्गाला. श्रीकांत आता श्रीकांताच्या घरी, चिन्मय चिन्मयच्या घरी. पहिले ऑफिसला जातील हे सगळे आणि मग त्यानंतर घरी. आणि मी तर डायरेक्ट चालत चालत आता घरी जाणार आहे, कारण आता गाडी चालत चालत पाय अवघडलेत. चला निघूया, त्यांना बाय बाय करू. तर मध्येच भेटला आम्हाला अहमद. मग अहमदला आम्ही घेतला स्वारगेटवरून. अहमद सर चालले त्यांचं वजन घेऊन.